महायुतीचं सरकार आल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये जी मंजूर केलेली कामं होती त्याचे निधी जे मंजूर झाले ते त्याला देखील स्थगिती देण्यात आली. एवढंच नव्हे तर मंजूर झालेला निधी इतर ठिकाणी वळवण्यात आला आणि त्या पुढच्या काळामध्ये कुठेही एक पैशाचा निधी माझ्या मतदारसंघात मला मिळाला नाही. असं जरी असलं तरी ही कामासाठी निधी मिळावा, मतदारसंघाच्या हितासाठी म्हणून कोणत्याही प्रकारची तडजोड मी कोणाशी कधी करायचा प्रयत्न केला नाही. मी कोणाच्या दाराशी जाऊन भीक मागितली नाही. मागणी केली, परंतु मी असं करतो, तुम्ही असं करा, तुम्ही सांगाल तसं मी करतो, अशा प्रकारची कोणती चुकीची भूमिका मी आजपर्यंत कधी घेतलेली नाही आहे आणि यापुढे देखील घेणार नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी जे कामं नेली मतदारसंघाची ती मंत्र्यांनी केली, मुख्यमंत्र्यांनी केली, हा त्यांचा मोठेपणा जरी असला त्यांची जबाबदारी येते. पण दुर्दैवाने होतं आहे असं की आजचं सरकार हे जे आहे ते तरी जबाबदारी टाळतच आहे. परंतु आणि त्याचा परिणाम मी हा अन्याय माझ्यावरती नाही, माझ्या मतदारसंघातल्या जनतेवरती आहे. एका प्रकारे महाराष्ट्रात जनतेवरती हा अन्याय ते करतायत निधी न देऊन. हाही एक मुद्दा आपण लक्षात घेण्यासारखा आहे. आणि एका बाजूला ना नाकेबंदी करायची, तुमचा आमदार काम करत नाही म्हणून प्रचार करायचा, निधी द्यायचाच नाही, आणि मग त्या जनतेने म्हणायचं नाही नाही हा आमदार काम करत नाही, याला पाडून टाका. आता ते जनतेचा प्रश्न आहे, जनता काय करायचं ठरवेल. जनतेलाही समज आहे, जनतेला बुद्धी आहे, ते मागच्या निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे, नाही असं नाही. त्यामुळे त्याबद्दल माझ्या मनात काही चिंता नाही.